आता आपण बनवणार आहे कारखेलची स्पेशल व्हेज बिर्याणी, वांग बिर्याणी.
अच्छा, कारखेल, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हो.
अच्छा, हे किती आपलं वांगं टाकलं?
हे वांग आहे अंदाजे 4 किलो.
4 किलो वांगे.
हो.
आणि अशा पद्धतीने छोटे छोटे करायचे त्याला.
हो, आणि आता हे पूर्ण आपलं तयार झालेलं आहे. आता हे असं तळून बाहेर काढायचं आहे.
हां, आता तळलेलं आहे. आणि आता का की आपण बिर्याणी किती किलोची बनवणार आहे आपण?
हो. आता हे जर समजा आपलं 4 किलो वांगी आहेत, तर समजा एक 3 किलो तांदूळ.
अच्छा, 3 किलो तांदूळ.
हो.
आता कांदा भाजून घेतोय आपण.
हो हो.
किती किती कसं भाजायचं कांदा?
हा पूर्ण ब्राऊन कडक होऊन द्यायचा आहे जरा.
अच्छा, पूर्ण ब्राऊन कडक होऊन द्यायचा. आणि आपले आता तुम्ही बोलला 3-4 किलो आपण राईस घेणार आहे, तर त्याला कांदा किती किलो आहे?
कांदा अंदाजे 1.5-2 किलो.
1.5-2 किलो असेल.
1-1.5 किलो तर असतोच.
नीट केलेला 2 किलो. मग आता तुमच्या बिर्याणीला तुमचे घरगुती मसाले वापरता सगळे?
सगळं आपलं रेडी टू कुक मसाले आहेत.
हां, ready to cook direct?
Direct.
अच्छा, मग तुम्ही कसं मॅनेज करता?
ग्राहकांनी जर बिर्याणी करायची म्हणलं ना घरी, तर त्यांना कुठलेच मसाले घालायची गरज नाही.
हां
फक्त खमंग इंडियाचे मसाले न्यायचे, तयार बिर्याणी.
हां. काय बोला, खमंग?
खमंग इंडिया आमचा ब्रँड आहे.
खमंग इंडिया आपला ब्रँड आहे आपला.
हो.
मग वेबसाईट पण आहे आपली.
हो.
खमंग इंडिया सर्च केलं तर भेटून जाईल कॉन्टॅक्ट.
खमंग नाही नाही नाही, वेबसाईट नाही आहे, परंतु कॉल केले ना आम्हाला त्या नंबरवर सांगितलेल्या की तुम्ही ऑनलाईन कुणीही मागू शकता, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवेल.
हां हां. अच्छा अच्छा.
आता हा कांदा आपल्याला पूर्ण ब्राऊन करून घ्यायचा आहे. स्पेशल चुलीवरची वांग बिर्याणी.
स्पेशल चुलीवरची वांगा बिर्याणी पुढचे 3 दिवस भीमथडी फेस्टिवलला मिळणार.
हो.
पण याच्यानंतर तुम्हाला मसाले ऑर्डर करून घरी बनवावे लागेल काकींच्या पद्धतीने.
हो. आता हा कांदा आपला पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण काढून घेतोय.
हां,
आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण टोमॅटो टाकतोय आता.
मग आपल्याकडे पूर्ण व्हेज बिर्याणीच असते, नॉनव्हेज नाही करत आपण.
हो, नॉनव्हेज बी करू शकतो आपण करायचे म्हणलं तर. आणि आमचे मसाले.
आता ही कढई तुम्ही बोलला ही एवढी जड कढई आहे, वजन किती त्याचं?
हो.
एका माणसाला झेपते का ती?
नाही,
किती किलोची आहे ती?
32 किलोचे प्युअर लोखंड.
प्युअर लोखंड, 32 किलो.
ह्यातली चव अजूनच वेगळी, कारण लोखंड आहे.
त्याची तो अजूनच. मग तुम्ही भाकरीला पण लोखंडी तवा वापरता काय?
हो आहे ना. आता आपण ह्यात एक एक साहित्य टाकत राहतोय. हे जे आहे ते आलं लसूण पेस्ट आहे.
आलं लसूण पेस्ट एकदम करून ठेवतो आपण.
हो, कारण कसं होतं, ग्राहक एवढं येताना की परत आटपत नाही, त्यामुळे ती तयारी अगोदरच करावी लागते.
अच्छा, हां.
हा जिरा,
जिरा, टोमॅटोचं फार इकडे रगडा झाला पूर्ण.
पेस्ट टाकली ना आलं.
हां.
आता ही कोथिंबीर आहे, हा पुदिना.
पुदिना. आता तुमचा पूर्ण कुटुंबाचा व्यवसाय काय?
हो, सगळेच असतात आमचे.
अच्छा, सगळेच सोबत काम करतात.
सगळे सोबत.
अच्छा. हा आपला भाजलेला कांदा, तळून कांदा.
हा तळून काढलेला कांदा.
हां, कांदा. कांदा तळायला खूप जास्त वेळ लागतो, खूप मेहनतीचं काम आहे कांदा आणि टोमॅटो.
हो, कांदा आणि टमाटर. हा जो आहे ना आपला सगळा रेडी टू कुक मसाला आहे.
हां, रेडी टू कुक मसाला आहे तुमचा?
हो, बाकी काहीच मिसळायचं नाही.
अरे मग हा बाकीच्या मेंबरला पण मिळेल बाहेर ऑर्डर केला तर?
हो हो हो, बिंदास.
अच्छा, मग तुम्ही जो नंबर सांगितला मगाशी त्याच्यावर कॉन्टॅक्ट केला तर हा मसाला पण मिळून जाईल.
हो.
अच्छा, आणि मिक्स करून घ्यायचं एकदम. आणि मसाला बघा किती भारी झाला आहे. आता हे काय?
हे बघा, आता आपण याला मीठ टाकणार आहे, ते सुद्धा आपण स्पेशल भारीतलंच मीठ.
हां, अरे टाटाचं मीठ वापरता तुम्ही, एक नंबर.
हो, आपल्याला कारण घरी खायचं म्हणलं तरी आपण साधं वापरतो.
म्हणजे तुम्ही जसं घरी खातात तेच बाहेर देतात लोकांना, क्वालिटी असते.
हो, बाहेर कारण क्वालिटी असती मालाची आपल्या. मीठ आपल्या अंदाजानुसारच टाकायचं.
हां, त्याच्यानंतर आपलं हे वांगाचं बिर्याणी आहे, वांगा बिर्याणी भर, तर त्यामुळे आता वांगे तळून घेतलेले आहेत.
हे बघा, हे वांगे आपण तळून काढलेले ते आता टाकतोय.
हां, ते टाकायचे. आता मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि लोखंडी कढई असल्यामुळे हा फायदा आहे, हालत नाही, जागा सोडत नाही कढई,
करपत नाही.
करपत पण नाही.
स्ट्रक्चर बघा कसं आलंय त्याला.
हा, एक नंबर.
थोडंसं आता तेल आणि तूप टाकू त्याला अजून जरा. ते नका दाखवू. हे बघा, आपण जे तूप वापरतोय ते गावरानमधलंच आहे.
गावरान तूप टाकता? अरे अरे एक नंबर.
गावरान तूप, डालडा वगैरे नाही, कारण आपल्या चवीनुसार तुम्ही बी चांगलंच तूप वापरा.
गोविंदचं
गोविंदचं तूप.
हां, गोविंद नाकोडा आम्ही ह्या दोन्हीपैकीच वापरतो, कारण चांगली क्वालिटी आहे त्यांची.
हां,
आता आपण दही टाकणार आहे.
दही पण आंबटपणा यासाठी
हो, दही पण. हो, आणि टेस्ट वाढते अजून.
टेस्ट पण
टेस्ट वाढते. एक हे आता आपले गावावरून आणलं का दही आपण?
हो, गावावरूनच आणलेलं आहे.
दही केलेलं आहे. आता बिर्याणी तर कमालच होणार आहे.
आता बघा, हे मिश्रण आपलं पूर्ण तयार आहे.
हां,
आता तुम्हाला कसं वाटतंय बघा वास.
एक नंबर सुगंध सुटला आहे याचा.
हां, हे बघा,
हा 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 हा, सुपर.
बिर्याणी अगदी खावाशीच वाटली पाहिजे.
तूप, दही आणि एवढे सगळे पदार्थ मस्त असे खमंग सुटलेलं आहे.
हो,
आता आपण काय टाकणार?
आता आपण डायरेक्ट शिजवलेला भात 5.
शिजवलेला भात. आणि भात पण बघा एकदम सुटसुटीत झालेला आहे.
हे बघा, भात हा असा आहे.
आपण कोणता तांदूळ वापरतो?
बासमती, बासमती अख्खा,
बासमती तांदूळ वापरतो. अच्छा, बासमती अख्खा
कारण बिर्याणीला तुकडा नाही त्याच्यात.
आणि सुटसुटीत एकदम. अशी बिर्याणी आपल्याला दिवसामध्ये किती टाइम बनवावं लागते भीमथडीमध्ये तरी?
भीमथडीमध्ये एवढ्या जर ह्याचे म्हणलं तर 4 ते 5 वेळा जाते.
4. अरे बापरे.
ते मागणी पण जास्त आहे इथे.
मागणी जास्त आहे.
आणि चव उत्तम आहे, त्यामुळे लोक आवर्जून येतात.
आम्ही त्यात सकाळची एवढी थोडीच बनवतो का तर ग्राहक दम काढत नाही.
हां, मोठं पातेलं बनवतो,
दुपारी जरा मोठं पातेलं बनवतो, असं करतो, कारण तेवढी प्रोसेस करायला वेळ लागतो ना.
वेळ लागतो. आता मस्त मिक्स करून घ्यायचं.
हे आता पुन्हा आपण थोडीशी वरून कोथिंबीर घालतोय. आता आहे ना आपण स्मोक देणार आहोत ह्याला. कोळसा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर तूप टाकतोय.
आपण शेवटी दम देतो त्याला.
हो हो, शेवटी दम देतोय. हे बघा, हे जे दूर आहे का ते आपल्याला आता झाकण ठेवून असं करायचं.
आता किती वेळ ठेवणार आहे?
एक 5 मिनिटं लय झाले.
अच्छा, 5 मिनटं.
हो.
ही आमच्या आईने केलेली वांग बिर्याणी.
वांगा बिर्याणी पण आहे. आज सोमवार आहे आणि व्हेज बिर्याणी खाण्याची मजा, आणि ते पण वांग्याची. ट्राय करूया. जो दम दिला होता ना तुपाचा, तो तुफान होता आणि त्या पहिला फ्लेवर त्या तो दमचा गेला. मस्त, एक नंबर. तरी पण या ट्राय करा. आणि ताईंचा रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye, take care, see you.